नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास एक कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा भरला होता. त्यामध्ये जवळपास पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे वाटप झाले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना नऊ हजार कोटी रुपयाचे वितरण करण्यात आले होते. आता चोवीस जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्याचे वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता खुशखबरी आहे, कारण की त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. पण यासाठी शेतकऱ्यांची पीक विम्याची नोंदणी त्याचबरोबर सातबाऱ्यावर असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वेळोवेळी पीक पाहणी केली असावी अशा शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्याचं वाटप होणार आहे. तर मग चला पाहूया पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. यावर्षी खरीप हंगामामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे राज्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी राज्य शासनाने ऑक्टोबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती जाहीर केली आहे आणि दुष्काळग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हेक्टरी चोवीस हजार रुपयाची आर्थिक मदत येत्या दहा एप्रिलपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचं वाटप टप्प्यामध्ये जवळ दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास पस्तीस लाख आठ हजार शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांसाठी एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाटपाची संपूर्ण प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात पीक विमा दिला जाणार आहे. याची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा करावे असा आदेश कृषी विभागाकडून तसेच कृषी मंत्र्याकडून सर्व पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. तर अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचं वाटप कसं असणार आहे? पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती जी आरमध्ये दिली आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार असल्याची माहिती जी आरमध्ये दिली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी चोवीस हजार रुपये मदत मिळणार असल्याची माहिती यामध्ये कापूस, मका, ज्वारी, बाजरी, भुईमूग, मूग, कांदा, सोयाबीन अशा पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना जिरायती जमिनीसाठी प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे पाचशे रुपये मिळणार, त्यासोबत बागायती जमिनीसाठी प्रति हेक्टरी सात हजार रुपये मिळणार आणि बहुवार्षिक पिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत दुष्काळग्रस्त जिल्हे, त्याचबरोबर शेतकरी लाभार्थी संख्या आणि मंजूर निधी, ही संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम येतोय नाशिक जिल्हा दुष्काळग्रस्तमध्ये, त्यामध्ये ला लाभार्थी शेतकरी संख्या आहे तीन लाख पन्नास हजार, त्यासाठी मंजूर निधी एकशे पंचावन्न कोटी नंतर येतोय जळगाव जिल्हा, त्यामध्ये लाभार्थी शेतकरी संख्या आहे सोळा हजार नऊशे एकवीस आणि निधी आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी आहे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस आणि लाभार्थी निधी आहे जो निधी भेटणार आहे तो आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस आणि त्यांना निधी जो भेटणार आहे तो एकशे एकाहत्तर कोटी एक्केचाळीस लाख. सातारा जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे चाळीस हजार चारशे सहा, निधी आहे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख. सांगली जिल्ह्यातील शेतकरी आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर आणि निधी आहे बावीस कोटी चार लाख. बीड जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न आणि त्यांना निधी जो मिळणार आहे तो आहे दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख. बुलढाणा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या आहे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस आणि निधी आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख. धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, निधी आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख. अकोला जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, निधी आहे सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे दोनशे अठ्ठावीस, निधी आहे तेरा लाख. जालना जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, निधी आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख. परभणी जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे चार लाख <coughs> एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, निधी आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे त्रेसष्ट हजार चारशे बावीस, निधी आहे बावन्न कोटी एकवीस लाख. लातूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे दोन लाख एकोणवीस हजार पाचशे पस्तीस, निधी आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे दहा हजार दोनशे पासष्ट, निधी आहे आठ लाख. तर एकूण शेतकरी संख्या आहे पस्तीस लाख आठ हजार, निधी जो भेट मिळणार आहे तो आहे एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख. अशा संपूर्ण निधी आणि शेतकरी संख्या ह्याच्यात असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अग्रिम पीक विमा संदर्भातलं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि हो, तुमच्या जिल्ह्याला अजून विमा भेटला की नाही भेटला याची पण कमेंट करून नक्की सांगा.